करत असेल ग्रामपंचायत सदस्य. हा रोड फक्त दोन ते अडीच महिन्यांनी बनलेला आहे की दोन्ही साईडना रोड, रोडच्या साईडना दोन्ही साईडना नाली पाहिजे, एका साईडना तरी करा, पण नाली आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला अशा प्रकारचे परिणाम दिसतील. आणि जे परिणाम तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे की त्या किती मोठा डोबरा साचलेला आहे बघून घ्या. त्याच्या पहिले तुम्ही या रोड जे अडीच महिन्यामध्ये बनलेला आहे त्याची अवस्था थोडी बघून घ्या. खाली बसा, कॅमेरा बघ, हा रोड दाखवून द्या, हा कुठून दबलेला आहे, कुठून तुटलेला आहे, इकडे पण दाखवून द्या, बघून घ्या. हा रोड जे आहे हा अडीच महिन्यामध्ये बनवलेला आहे. हा रोड हा रोड जे आहे ना अडीच महिन्यात बनवलेला आहे. जनता चालक नाही, जनता मालक आहे. जनता मालक असूनही जनता याच्याकडे लक्ष देत नाही. भाई तुम उधर सो जा एक मिनिट. जनता ही लोकशाहीप्रमाणे जनता या देशाची मालक आहे. गावातला रहिवासी, गावातला जो विकास होते त्याचा मालक आहे, परंतु जनता ही प्रश्न विचारत नाही. जे त्यांना निवडून दिला फक्त निवडून देतात आणि ते घरी झोपा घेतात. म्हणून या रोडची व्यवस्था अशा प्रकारे होत आहे. ह्याला अडीच महिने झाले, लाखो रुपयाचा रोड इथे बनलेला आहे आणि कंस्ट्रक्शन कोणत्या ठेकेदारनी बनवला बघून घ्या. याच्यामध्ये काय आहे काय नाही ते तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघून घ्या. या- हे बघून घ्या, हाताने निघत आहे. हा रोड या निधीतून बनला. आता ही निधी गेल्या पंचवीस वर्ष आपल्याला बघायसाठी मिळणार नाही. आणि या अडीच महिन्यामध्ये या रोडचा जर हे हाल होत असेल तर इथून दोन एक वर्षामध्ये दोन वर्षामध्ये काय हाल होईल. वार्ड क्रमांक चारच्या रोडची परिस्थिती आपण बघितली, जे मधातला रोड होता. आता हा जो रोड चालू होता इथून चालू रोडमध्येच काय समस्या आहे बघून घ्या. इथे खाली बघून घ्या, हा रोड आहे आणि या रोडच्या खाली दीड फूट खड्डा आहे. या खड्ड्यामधून लोक पाणी, महिला पाणी घेऊन येणं जाणं करतात. ज्या महिलांना चालणं सुद्धा होत नाही, बुजुर्ग महिला आहे, वयोवृद्ध महिला आहे, यांना चालणं सुद्धा होत नाही. आणि साईडला प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, ज्याला आपण सरकारी हॉस्पिटल म्हणतो. सरकारी हॉस्पिटलच्या समोर असा घाण कचरा साचलेला आहे. या घाण कचऱ्यामध्ये किती बिमाऱ्या होतात, काय होतात ते प्राथमिक आरोग्य केंद्राला विचारूनच बघा. आणि त्यानंतर हे जे सांडपाणी आहे, या सांडपाण्याची व्यवस्था ग्रामपंचायतने काही केलेली नाही. आता आपण इथल्या राहणाऱ्या रहिवाशांची प्रतिक्रिया घेऊ की या रोडमुळे काय त्रास होतो. सर
रोड बनने तो तीन महीने हुआ, लेकिन इसकी तक्रार तो पिछले तीन साल से तक्रार डाली हुई है, लेकिन इसका कोई निवारण हुआ नहीं.
वार वार सांगून बी इथं राफ्टा टाकायला तयार नाही.
तुमने सरपंच साहब से बात करेंगे?
बोले ते हमने राफ्टा डालने को.
ये नाली के बारे में बात करें आज ही?
नालीच्या बारामध्ये बोललेलो आम्ही, पण ते काही करायला तयार नाही, कोणी कानावर घेत नाही.
महिलाओं को जे काकू तुम्ही त- हे केलती का, तक्रार केलती का इथं जे तुम्ही पाणी आणायला जाता तर तुमचं इथं जाणं येणं आहे तर तक्रार केली होती का?
हा,
तुम्ही तीन सदस्यांना मतदान दिलं, कोणता तरी सदस्य वार्ड क्रमांक चारचा इथून कोणी बोलला तुमच्यासोबत?
नाही नाही, कोणीच नाही. मताच्या टायमिंग ते सगळेजण हात जोड, बस
फक्त मतदानाच्या वेळेस इथे लोक येतात आणि मतदान घेऊन चालले जातात.
बस.
कैसा हात फिरते काका पाठी पर से पूछ लो, काका को पूरा अनुभव है.
हा,
तुम्हारा बोलना क्या है गट विकास अधिकारी साहब?
ते नाली आम्हाला आहे ना मस्त मोकळी करून द्यावी आणि याच्यावर राफ्टा टाकून द्यावे, जेणेकरून आमची गाडी आमच्या घरापर्यंत पोहोचायला पाहिजे.
बढ़ाने का बोले तो रोड या
या लोकाला या जायला त्रास नाही. एखादा जर याच्यात पडला आणि पाय जर मोडला, त्याचा जबाबदार ग्रामपंचायत राहील.
बघून घ्या, जबाबदार पूर्णपणे ग्रामपंचायत राहील.
असं ग्रामपंचायत राहील.
ही मुलगी, हा मुलगा शाळेमध्ये जातो, अंगणवाडीमध्ये जातो, बेसिक शाळेत जाते किंवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जातात.
हा,
तर तुम्ही इथून पाच फुटाचा रोड घेतला नाही, अडीच महिन्यामध्ये तुमचा रोड खराब होते. उपसरपंच साहेब, सरपंच साहेब आणि चौदा मेंबरना सांगणार आहे, फक्त एक मेंबर आमच्यासोबत येऊन बोलत आहे इथं ग्रामपंचायत मधला. त्यांच्यासाठी काका खरीखोर एकदा जोरदार टाळ्या वाजवा शोएबसाठी की तो यांच्या समस्येसाठी इथं बोलत आहे.
वाजवा टाळ्या.
तुम्ही आमच्या गावाला भेट द्या. भेट देऊन आमच्यावाला जो संपूर्ण ही गल्ली आहे वार्ड क्रमांक चारची पाचची, ही गल्ली कशा प्रकारचे जी- यांनी जीवन जगत आहे बघून घ्या आणि यांच्या आरोग्याची समस्या सोडवा आणि या रोडची सुद्धा सोडवा आणि पाण्याची जी समस्या आहे ती सुद्धा सोडवा साहेब. धन्यवाद. या गट विकास अधिकारी साहेब, कलेक्टर साहेब, आमच्या गावाला भेट द्या.